करायचं आहे, लोकांची जनजागृती करायची आहे की आपण काय कशा पद्धतीने आपण आपल्या घरामधला जे काही प्लॅस्टिकचा कचरा असू देत किंवा इतर जो कचरा आहे तो कसा पद्धतीने आपल्याला करायचा. आपण ड्रम तुम्हाला मिळालेत का? 100 लिटरचे मोठे ड्रम वाटलेले आहेत. तर आता आपण पुढे त्याच्यावर काम करणार आहोत. म्हणजे तुमच्या घरामध्ये जो ओला कचरा निघतोय तो ओला कचरा जो आहे तो ओला कचरा त्या ड्रममध्ये टाकून तो कुजवायचा आहे. आपण आपल्या आशा या आहेत आशा सेविका विशाखा पाटील यांच्या घरी तो प्रयोग केलेला होता आणि तो सक्सेस झालेला आहे. त्या पद्धतीचा आपल्याला तो कुजवण्यासाठी जी पावडर लागते ती पावडर पण आपल्याकडे आहे. त्याच्यावर लिक्विड असं आपल्याला फवारायचं आहे, ते लिक्विड पण आपण आणलेले आहे ग्रामपंचायत मध्ये. ते आपण तुम्हाला प्रत्येकाला देऊ आणि तो ओला कचरा निघतो तो घरच्या घरी जर तुम्ही कुजवला आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही कुठली झाडं लावलीत, वांग्याचं रोप लावलं किंवा टोमॅटोचं रोप लावलं, मिरची लावली, कारलं लावलं, तर ते खूप छान पद्धतीने होतं आणि सेंद्रिय होतं. सेंद्रिय झाल्यामुळे काय होतं की ते बिना खताचं आहे, चांगलं चविष्ट असतं. सातारा जिल्ह्यामध्ये मी एका गावामध्ये गेलेलो होतो, माझं लेक्चर होतं तिथे, अतीत तालुका, अतीत.